वैराग सोलापूर रोडवरील धाराशिव चौकाजवळ कॉर्नरवर एस टी कलंडली. सुदैवाने जीवितहानी नाही. आज वार रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास बार्शी डेपोची बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेहतीस वीस ही गाडी चालक सूर्यकांत माने हे सोलापूरहून बार्शीकडे घेऊन जात होते. बस वैरागजवळील धाराशिव चौकाच्या पुढील वळणावर आली असता बच्चा चालकाच्या साईडचा दरवाजा लॉक नसल्याने निघाला. तेव्हा एक दुचाकीस्वार बसला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न होता. लॉक नसलेला दरवाजा दुचाकीस्वाराला लागू नये या प्रयत्नात चालकाने गाडी रस्त्याच्या डाव्या साईडला घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी बस डाव्या बाजूस कलंडली. यामध्ये शेळगाव येथील वृद्ध महिला जखमी झाली आहे. त्यांना वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असता त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल रुग्णालय सोलापूर येथे पाठविण्यात आले आहे. यावेळी जमलेल्या नागरिकांनी मागणी केली आहे की डेपोने नादुरुस्त गाड्या वाहतुकीसाठी सोडू नयेत. सदर अपघातग्रस्त गाडीचा दरवाजाचा लॉक निघाला नसता तर सदरचा अपघात झाला नसता, अशा प्रतिक्रिया प्रवाशांमधून आल्या. बार्शी डेपोने गाड्यांची दुरुस्ती वेळेवरती करावी व वारंवार बंद पडणाऱ्या बसमुळे प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी यावेळी प्रवाशांमधून होत आहे.